मला तर माहितच आहे मी इकडे Nagpur ला लग्नाला आला. तर आज आमच्या सगळ्या मैत्रिणींचा प्लॅन बनलाय की डीमार्ट जायचं आहे म्हणून. पहा ना बंदरिया कशा मटकल्या, तर मटक्या चटक्या. मी पण मटकला हो गाईज. आणि वाव का सही दिसताय व्ह्यू पहा. हा हॉटेल जिथं आम्ही थांबून आहोत,
Sensation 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 sensation.
छपरी अल्ट्रा प्रो मॅक्स,
लात मारीन चल.
छपरी अल्ट्रा प्रो मॅक्स.
प्रती तू शरम लागते का थोडीशी तरी?
कायची त्याला शरम लागल, मांडीवर बस त्याच्या.
इथे बस नाही ना, इथे ये ना
का हो कायच्या गोष्टी चालू आहेत त्याच्या विकण्या वाकण्याच्या. तर फायनली आम्ही पोहोचलो डीमार्ट. आणि मी फर्स्ट टाइम डीमार्ट मध्ये चाललो. मी कधीच नाही, मी सगळ्या मॉलमध्ये वगैरे गेलो पण डीमार्ट मध्ये कधीच नाही गेलो. तर चला आज तुम्हाला पण दाखवतो डीमार्ट कसा राहते. तर स्वरा हाय कर दो व्लॉग में. Hello friends.
Welcome to my मासी vlog.
<laughs> ओय चिमकांड्या वा, ए चिमकांड्या.
चला चला, विनर एसी है पुष्पा. लंगडत आहे कोणतरी, लंगडताने
ये बहुत लंगड़ रही है गाइस, क्योंकि पूल पार्टी करते समय ये गिर गई थी.
गिर नहीं गई थी, गिराया गया था मुझे.
गिराया गया था. अच्छा, तू असा कोणता सामान घेणार आहेस तर मार जशी ट्रॉली बिली घेतलास ना.
घेऊन ना काहीतरी मोठावाला
तर डीमार्ट मध्ये आलो होतो ना आम्ही. इथं पहा किती किती खूप साऱ्या कपड्यांचा कलेक्शन आहे. एवढी मोठी ट्रॉली घेतला ना या प्रत्यानं, पण फक्त एकच टी शर्ट घेतला, sorry night pant घेतलं.
T shirt night pant
कायले आणलाच भेट आली मग ट्रॉली.
घेवाले
हा स्वरा, हा टॉय वॉय नाही, चला डायरेक्ट झुडिओ मध्ये चला, फालतूचा टाइमपास तिथे.
स्वराले बसासाठी हिला छोटासा टॉय घेऊन दिला असता मी. सर्वांनी
मेरी पप्पी देना. ए चॉकलेट नाही घेतला तुम्ही? घेतला ना? हा thank you. कोण घेतला चॉकलेट?
मी
तू घेतलास का? तर गाईज आम्ही आता झुडिओला आलो. यांनी म्हटलं की आता झुडिओ जाऊन म्हणून, तर झुडिओला आलो ना आम्ही. हे श्रावणी मॅडम आमची खूप कॉलवरच बोलत राहते. Thank you so much माझी बॅग ठीक करून दिल्याबद्दल दादा. फायनली आमचे शूज वगैरे घेऊन झालेले आहेत.
हे आहेत शूज, हे आहेत पॅन्ट, हे शर्ट
शूज घेतलं मी, यानं दोन पॅन्ट घेतला झुडिओ मधून.
आणि हा
लिपस्टिक आणि ब्लश आहे तिकडं, घेशील.
ओके.
तर आम्ही आता बर्डीवर आलो ना सगळेजण शॉपिंग करासाठी. तिकडे हळद बी चालू झाली असेल, पण इकडे आमच्या शॉपिंग शॉपिंग करण्यास बंद चालू नाही, आबा संप नाही.
डार्लिंग तू असा नको पाहू, एवढ्या कातील नजरेनं नको पाहू.
तर गाईस तिकडे हळद चालू पण झाली असेल आणि आम्ही इकडे मस्त बर्डीवर आलो शॉपिंग करासाठी आलो.
इकडे हळद लावत आहोत
फक्त तुझ्यामुळे आलो ना फक्त, ठीक आहे ना.
आम्ही, खिशाला हळद लावत आहोत आम्ही खिशा.
किती गर्दी राहते बर्डीवर कपड्यासाठी.
पाहू शकता तुम्ही लोक.
किती साऱ्या गाड्या आणि खूप छान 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 दुकान सुद्धा आहे.
पर्पल वाला पण भारी वाटतंय ना.
खूप छान. मला ना शॉपिंग झाली आमची. हाय, किती थकलो ना यार, किती थकलो ना.
रातचे
रातचे किती वाजले? दहा दहा वाजले. आम्ही हळद हळद सोडून आम्ही इकडे, बापरे का कारनामे
आणि हळद हळदीले जाऊन तोंड पहा.
नाही, हड हड
करत आहोत. चल इकडे चल एक मिनिट. खाली चालू आहे का हळद? काहीच आम्ही हळदीला जासाठी रेडी झालो.
ये
सगळे येलो येलो लावले आहेत.
खुद लाइट में आ गई है और हमको देखना. और हम ऐसे काले काले दिख रहे हैं और ये लोग भूरे भूरे दिख रहे हैं.
हो हो घे अबे बिघडव.
नहीं.
मला वाटलाच होता हा चिडल म्हणून, मला वाटलाच होता. एवढा चिडका काऊन आहेस तू?
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
अरे पण सगळा प्रोग्राम झाल्यावर काहून येता तुम्ही?
आय
थांब, दोन बोट चांगले लावते.
याला कसा सांगू शॉपिंग करायला गेलो होता म्हणून.
हो का?
Women.
ते तर होणारच आहे.
गाईज, फायनली आमचा सगळा हळदीचा डान्स वगैरे करून झाला. आम्ही इकडे आलो ना आता जेवण करायसाठी आणि श्रावणी मला इथं जेवण चारून देत आहे.
सामान वगैरे पाहायचं आहे
Thank you बाबू.
आणि मी अंडे शिजत.
हा हा नुसता गोड गोड चारतो म्हणते मले.
बाई म्हणून नाही नेलं.
मला गोड नाही खायचं आहे.
मोटली करते.
हम्म आता आता माझा व्हिडिओ बनवत आहे. हाय हाय सगळ्यांना.
पाहिजे कॅमेरा आल्या बरं सगळ्याचे तोंड बाय.
ग्रान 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 हॅलो.
हाय हाय हाय.
त्यांना जास्त दाख.
सगळेजण जेवण करतात. खूप डान्स केलं, खूप डान्स केलं. मजा आली ना? खूप मजा आली. पासून जेवत आहेस, किती जेवत आहेस? खरं खरं सांग, खोटा नको बोलू.
जास्त जेवण करत आहे आणि माझी ताई आली तर म्हणून जास्त जेवण करत आहे.
आ किती घेतलास भात?
भात थोडसा घेतलं मी, जास्त नाही घेतलं.
काऊन कढी काऊन नाही घेतलास?
कढी होतीच नाही तर कुठून जेवण.
गाईज, हा दोन घंटापासून जेवण करताय, दोन घंटापासून. माहित नाही का जेवत आहे ते एवढा. आ आणि हे आपले डीजे वाले भाऊ, तुम्ही किती घंटापासून जेवण करत आहात?
बस कढी नव्हती बस. आताच दोन मिनिटं झाली.
दोन मिनिटं झाले का?
बापरे, Nagpur जिल्ह्यातले लोक नुसते भा पोडा खाऊन खातात. भाऊ, तू कोणत्या जिल्ह्यातला आहेस?
मी भंडारा.
म्हणून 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 तू भात घेतलास. तू Nagpur जिल्ह्यातला आहेस म्हणून तू पोडा घेतलास हो ना. जेवण करा भाऊ ना, मस्त एक नंबर डीजे वाजवतेत भाऊ. आणि लहानची बाई इकडे माहित नाही का करत आहे. इकडे गाण्याच्या भेंड्या चालू आहेत. आ?
नाही नाही गाण्याची मैफिल रंगली आहे.
हा, इकडे गाण्याची मैफिल रंगली आहे गाईस. थांबा, तुम्हाला दाखवतो. हा, कोण आहे सिंगर आहे तुम्ही सांगा आता.
मनी आली मनी आली.
ए हमारा व्हिडिओ बना, गाना म्हणता नहीं.
हा, गाणं नको म्हणा, कॉपीराईट येते.
आहे म्हणे.
हा,
का करू जातावरी?
जेवत हो तू?
सांगू बाई म्हणे आज लवकर जेवली, त्याची पनिशमेंट होय, गाणे म्हणत आहे.
हो का?
आता जेवण रात्री एक वाजेपर्यंत की आम्ही जेवत बसलो तर एक वाजेपर्यंत गाणे.
बाय व बाई, बाय व म्हणे. आता या बायाले म्हणलं ना जेवावं जेवावं, ह्या म्हणतात आम्ही नाचतून नाचतून.
हा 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 हा.
तर बाई वाट पाहिलं बाई अर्धा घंटा, एक घंटा लागला नाही.
तुमचं काय म्हणणं आहे सांगा. तुम्ही डान्स काऊन नाही केला जास्त? आ मी येते ना काकू, किती छान नाचल्या काल काकाजी सोबत, किती एक नंबर, खरंच छान छान नाचल्या. येते येते येते.
The next day.
Good morning everyone. तर आज लग्न आहे फायनली भाऊचा, हळदी संगीत सगळा झाला. सकाळी सकाळी उठल्याबरोबर मस्त बढिया नाश्ता भेटला, ते बी माझा फेवरेट. थांबा तुम्हाला दाखवतो.
निकल जाएंगे.
बहुत थकलो, बहुत पूर्ण असा तब्येत खराब झाल्यासारखी वाटत आहे हो ना सगळ्यांची. आणि रात्री तर माझ्या पा माझ्या पायावर माहित नाही का का झाला ना का नाही, तर पूर्ण इथून पूर्ण सुजला यार.
नाचलीसच तू.
मेकअप की दुकान है, देख सकते हो गाइस आप, लेकिन हम प्यारे ही लग रहे हैं वैसे तो.
मेरे मेरे आँख
आंखों में डूब जाने को. तर गाईज लग्नाला जासाठी आम्ही रेडी झालो.
की म्हाताऱ्या बायासारखे दिसते.
माय छान दिसते. पाय हा किती वेळा खाते ना किती वेळा नाही याचा काही समजे ना बा मले. इश वहिनीजी वहिनीजी आमच्या छान दिसत आहेत.
Thank you.
मोठ्या वहिनीजी आहे. हो, आमच्या नवरदेव किती छान दिसत आहे.
चांगला दिसताव ना?
खूप खूप छान. वरात न्यासाठी सगळेजण रेडी झालेले आहेत. कोणता ड्रेस लावला नाही ना? लाचाव आहे का? हे आमची लहानची क्यूट क्यूट बोई. काय कर बाई, काय कर ना. अरे नवरदेवाचा इकडं मस्त शूट चालू आहे.
पण यार हॉटेलला मिस करून आपण म्हणा यावाला किती मजा आली यार.
हम्म, दाखव ना वरती. हवे वरती दाखव.
मला पण जबरदस्त मजा आली यार. हो ना, मिस कराल ना तुम्ही या हॉटेलला?
बहुत जास्त. आणि हॉटेल.
तर आल्याबरोबर इकडे या हिरोईनाचा फोटो काढणी चालू झाला. बाप रे बाप रे, याच्या तर व्हिडिओ शूटच चालू वाटते पुरा सिनेमॅटिक. हा पाय गाईज, आता मला भावही नाही देत आहेत. एवढा सुंदर मेकअप घेऊन केले आहेत तर फक्त मला हे ताई भाव देत आहे. Thank you ताई भाव दिल्याबद्दल. आता आपण नाचायला जाऊ ना सगळेजण. हो चला ना जाऊन ना, नवरदेव ना आहे तिथं
आले वाटते.
ए चला ना श्रावणी भाई, का फोटो व्हिडिओ काढायला पुरा टाइम आहे तरी. इकडं बाय पुरा मेकअपची बँड वाजली बे.
नाही, छान दिसतंय ना बे, हात काय
आणि हे कर्ल्स पूर्ण खुलले ना.
बस.
बापरे, आला ताई एवढा लवकर हिरो बनून.
हाँ, तेरे साथ फोटो लेना है तो ऐसे थोड़ी ना रहना पड़ता.
अच्छा अच्छा, बरं बरं.
तीच ताई आहे ना, मनीताई हीच आहे, एकच ताई आहे, तीच दोन रोल करते.
हा फायनली लग्न झाला भाऊचा. नवरदेवाचे मित्र एवढे केअरिंग आहेत का आमच्यासाठी फ्रुटी आणून दिले. Thank you नवरदेवाचे मित्र, thank you.
उलटी आणून दिली का?
कोणत्या गावचे वा?
आम्ही साकोली.
आम्ही साकोली, मी वीरगाव बैठ्या बोंडगाव देवी.
माझं नाव काय काकाजी?
Armori.
माझं नाव नाव
आ, मिनी.
नाही, कांती.
शहारे शहारे.
कांती.
हा कांती आहे.
कांते कांते.
पापड झाले का बाई घामाचे?
हो.
अबे ते ब्लाऊज बरोबर नाही शिवलीस म्हणते तू.
का
ब्लाऊज ब्लाऊज.
नाही शिवलो, नाही शिवलो बरोबर. का म्हणलं?
का आता बारीक दिसतशे म्हणतो तुला.
कालच
आम्ही इकडे मंचुरियन खात आहोत ना, हा दहीवडा आणण्यासाठी गेला.
कपडे खराब झाले.
हा?
नाही नाही, लग्न याच्या याच्यावर
नाही, ब्लॉग आहे.
गरमी एवढी आहे की हा पण वितळला, क्योंकि हा मनी है.
चम्मच पण पडला.
तर गाईज फायनली आम्ही जेवण करायसाठी बसलो इकडे. काका घेतली श्रावणी तू?
आलू बोंड्याचा रसा ना गपगप शिरा.
काका लवरात मी तरी पाय काका घेतलो पनीरची भाजी, छोल का आलू छोला, छोले, पुरी, अं, वरण भात. मी बाई भात पाय केवढा मोठा आणलो, कारण की मी Gadchiroli जिल्ह्यातली हो ना, मला भातच आवडते म्हणून मी भातच. आणि हा पोरगा एवढा गद्दार, एवढा धोकेबाज आहे. हा? आम्ही तिकडे मंचुरियन नूडल्स खात होतो आणि हा आला ताट घेतला ना जेवला. तर काही आता नवरदेवाची आणि नवरीची सेकंड एंट्री होत आहे, तर थांबा तुम्हाला दाखवतो. गाईज आम्ही बिना गिफ्ट न चाललो कनात दादाला भेटासाठी. आम्ही गिफ्ट नाही घेतलो, सॉरी यार, आम्ही थोडे गरीब आहोत. नंतर देऊन आठ एक दिवसानं, तोपर्यंत ऍडजस्टमेंट कर.
मागून पैसे जमा करायला लागल.
प- पैसे जमा करायला लागल. आम्ही त्या Nagpur च्या सिग्नलवर एवढे जण बसणार आहोत पाटा धरून, एक एक पैसा जमा करून तुझ्यासाठी खूप छान गिफ्ट घेऊ आम्ही.
हे ड्रेस विकून किराणा आणलेले ड्रेस, हे किराणा आणलेले.
हे ड्रेस विकून किराणा आणलेले होते. माझा हो हा ड्रेस माझा.
वो फोटो निकाल रहे हैं ना, उनको निकाल लेते. देखो हम दूल्हे के यहाँ पे लाइन में लगे one two four five six seven eight, ये लोग सब लाइन में लगे हुए हैं.
लाईन में लगे.
हो गया हो गया हो गया हो गया हो गया,
यार की शादी
हो गई हो गई हो गई हो गई हो गई हो गई.
कॉंग्रॅच्युलेशन.
लवकरच मारणार आहेस तू का?
तुमची क्यूटशी वहिनीजी. हाय वहिनी, खूप छान, खूप खूप congratulation
कशी आहे तुझी वहिनी? आवडली का? Thank you so much.
मनीताई. तर गाईज फायनली आमचा लग्न वगैरे सगळं अटेंड करून झाला.
झाला, आम्ही चाललो घरी.
आम्ही चाललो आता आपापल्या घरी.
आम्ही घरी चाललो, आम्ही घरी चाललो. बाय.
आम्ही घरी चाललो आता. हा बोला.
एक फोटो घेऊन घे त्यांच्यासोबत.
हो, तर thank you so much guys for watching my vlog. तर व्लॉग इथंच मी एंड करत आहो. बाय करा, बाय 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 करा ना, बाय.